धांदरफळा हल्ला झाला, तालुक्याचा आमदार बदलला, तुम्हाला मी सांगतो. आता या हल्ल्याचा जर निषेध करत असेल, केवळ घोषणा देऊन चालणार नाही, केवळ त्या ठिकाणी धिक्कार करून चालणार नाही. येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 100% भगवा फडकला पाहिजे, महायुतीचा झेंडा फडकला पाहिजे. असं काम तुम्ही कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे. करणार का तुम्ही? हात करून सांगा मला, करणार म्हणून. हे महत्वाचं आहे, हा निर्धार महत्वाचा आहे. आणि म्हणून मी आपलं एवढंच सांगतो की आम्ही जसं अमोल म्हटलं, आम्ही आमचा संयम सोडला नाही, परंतु जशी जर वेळ आली तर जसं तसं उत्तर देण्याची सुद्धा ताकद आमच्यात आहे, हे मला या निमित्तानं सांगितलं पाहिजे. कारण माझी कार्यकर्त्या निमित्तानं विनंती आहे की फार उत्साह भरात काही वेगळं काही करू नका. संगमनेरच्या जनतेला जर कळालं याचा खरं सूत्रधार कोण आहे. आमचा एका गावाचा सरपंच, त्यांचा जो कार्यकर्ता आहे तो त्याची आता व्हायरल क्लिप व्हायरल झाली, ते आपल्याला वाजवून दाखवलं. एकाकडे सांगायचं संगमनेर शांत आहे, संयमी आहे, हे फक्त वरवरचं दुखणं, हे वरवरचं फक्त एक वातावरण होतं एका वर्षामध्ये. आता या निमित्तानं त्यांचं खरं स्वरूप तालुक्याला कळलेलं आहे. तुम्ही संगमनेरकर चिंता करू नका. संगमनेरमध्ये दहशत निर्माण करण्यासाठी आम्ही आलो नाही, संगमनेरमध्ये गुंडगिरी निर्माण करण्यासाठी आपण आलो नाही. या संगमनेर तालुक्याच्या प्रत्येक घरामध्ये परिवर्तन झालं पाहिजे, तालुक्याचं परिवर्तन झालं पाहिजे, तालुका दुष्काळमुक्त झाला पाहिजे, तालुक्यामध्ये रोजगाराच्या नवीन संधी निर्माण झाल्या पाहिजे, यासाठी आपण अमोलला निवडून दिलेलं आहे. आणि ते या दिलेला शब्द आम्ही विसरलेलो नाही. आणि म्हणून आता ही शेवटची अस्तित्वाची लढाई या मंडळाची सुरू आहे. आणि अस्तित्व फक्त आम्ही दहशत आणि गुंडगिरीने निर्माण करू शकतो अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न आहे. एका बाजूला दहशतवाद आहे, गुंडगिरी आहे, त्यांना काय करायचं ते लग लावत नाही, त्याचा काय बंदोबस्त करायचा आम्ही करू, तुम्ही चिंता करू नका. जनतेला मी खात्रीवर सांगतो, हे दहशतवाद तुम्ही उद्या संपला का तुम्ही समजा ते माझी जबाबदारी.
आमदार राधाकृष्ण विखे पाटलांचा, आमदार अमरभाऊ खताळ तुम आगे बढ़ो.
आणि म्हणून महायुतीचं काम हे विकासाचं काम आहे. एका बाजूला दहशतवाद आपल्याला मोडायचा आहे आणि दुसऱ्या बाजूला तालुक्यामध्ये विकासाचा एक नवा पर्व आपण जे सुरू केलंय त्याला अधिक त्याला उभारी द्यायची आहे. तर त्यासाठी आपल्या जनता जनार्दनाला माझी विनंती आहे की आपण शांततेचा मार्ग स्वीकारा, कायदा आधार घेऊ नका. आमची व्यापारी बंधूंना विनंती आहे, काय तुम्ही धाक दडपशाला घाबरू नका. तुमचा अमोल भाऊ भक्कम आहे, तुमचं तुम्हाला संरक्षण करण्याकरता. अमोल भाऊ मागे आम्ही सक्षमपणे उभे आहोत, तेव्हा तुम्ही चिंता करण्याचं कारण नाही.
आणि म्हणून मित्र, अतिशय अल्पावधी काळामध्ये काय घटना रात्री घडली, मी अमोलची ताबडतोब बोललो, नखावून गेलं खरंच. कुठं शस्त्र असतं तर काय घडलं माहीत नाही. हे सगळे माझे गुरु आहेत. सत्ता गेले तर त्यांना पचनी पडत नाही. प्रत्येकाने आपल्या छातीची ढाल करून अमोलसाठी त्या ठिकाणी भक्कमपणे त्या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे.
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो.
आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे एक एक करते कोण आहे ज्यांनी व्यासपीठावरून धमक्या दिल्या होत्या की प्रत्येक भाजपाच्या कार्यकर्त्यांच्या, महायुती कार्यकर्त्यांच्या तंगड्या तोडा, हे कोण म्हटलंय? अशा धमक्या देणाऱ्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, ही आमच्या निमित्तानं मागणी आहे. मी सगळ्या कार्यकर्त्यांचं भरभरून कौतुक करतोय. इथे काय आपल्या गाड्या द्याव्या लागल्या नाही, आपल्या नेत्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी स्वतःहून हजर आहेत. कुठं कामगार आणायला लागले नाही, कुठं कारखाना बंद ठेवावा लागला नाही, कुठं दूध संघ बँक ठेवावा लागला नाही, कुठं शाळा कॉलेज बंद ठेवावं लागले नाही, रोजाना माणसं आणावं लागले नाही. हे अमोल भाऊचं प्रेम तुम्ही या निमित्ताने व्यक्त केलं.
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो.
हे प्रेम उद्या तालुक्याच्या प्रत्येक परिवर्तनाची नांदी ठरणार आहे. त्याचे तुम्ही साक्षीदार आहात, त्याचे तुम्ही हकदार आहात. हे आपण त्या ठिकाणी जाणीव ठेवून आपण काम करूया. पुन्हा एकदा घटनेचा निषेध करत आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो.